अरे स्टेटमेंट मी केलं, मीच मागा माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील? ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे.
मुख्यमंत्र्यांनी अ, तुमच्या वक्तव्यानंतर माफी मागावी अशी मागणी काँग्रेसकडून केली जाते, काय नेमकी प्रतिक्रिया?
अरे स्टेटमेंट मी केलं, मीच मागा माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील?
तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात का?
माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे. या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेपैकी पन्नास टक्के जनतेला रिझर्वेशन आहे, आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे. सत्तर कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे. ज्या सत्तर वर्षात या सत्तर ज्या ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले, त्याच समाजाला संपर्क करता हे निघालेले आहेत. याच्यामध्ये आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, याच्यामध्ये ट्रायबल असतील, ओबीसी असतील, सगळेच. आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि ओबीसी समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, इतक्या वर्षांनी तो आंदोलन करतो, त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे यांचं सगळं प्लॅनिंग चाललं आहे. आणि म्हणून मी माझ्या वक्तव्यावर या ठिकाणी ठाम आहे. राहिला आंदोलनाचा विषय, तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही केलेली आहेत, आम्हाला करता येतात. आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिय्या म्हणता, आम्हाला पण दहा दहा हजार लोक आणून करता येतील. महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं आरक्षण तुम्ही हिसकायचा प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती पेटून उठतील आणि या काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करतील.